नमस्कार मी जान्हवी सावंत सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र हेडलाईन्स पाहणार आहोत पण त्याआधी महत्वाची आठवण तुमची आमची आवडती जय महाराष्ट्र वृत्तवाहिनी आता डीडी फ्री डिशवरही पाहता येणार आहे डीडी फ्री डिशवर चॅनल क्रमांक आहे एकशे तेवीस एकशे तेवीसवर पहा फक्त जय महाराष्ट्र आणि आता पाहूयात हेडलाईन्स आश्रम शाळेच्या शिक्षक कर्मचाऱ्यांच्या कार्यमुक्ती आदेशाला खेळ बसली समाज कल्याण अधिकाऱ्यांकडून केराची टोपली दाखवण्यात आलेली आहे प्रादेशिक उपायुक्तांचे आदेश बासनाथ गुंडाले लातूरच्या सामाजिक न्याय विभागाचे प्रादेशिक उपायुक्त यांच्या आदेशाला जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अजय घोडके आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत अजय प्रादेशिक उपायुक्तांचे आदेश कोणीही मानायला तयार नाहीये त्यांना केराची टोपली दाखवली जाते आहे अधिकचा तपशील जानवी आपण जर पाहिलं तर सा लातूरच्या सामाजिक न्याय विभागाचे प्रादेशिक उपायुक्त अविनाश देवसटवार यांनी वेळोवेळी आदेश निलंबित करत लातूरच्या जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागामध्ये कामकाज व्यवस्थे अंतर्गत कार्यरत असणाऱ्या दिव्यांग आणि अनुसूचित जातीच्या ज्या जिल्ह्यातील आश्रमशाळा आहेत या आश्रमशाळेतील ती कर्मचारी या कार्यालयामध्ये मागच्या अनेक दिवसांपासून त्या ठिकाणी काम करत आहेत त्यांना कार्यमुक्त करावं आणि शासनाच्या आश्रमशाळांमधील जी शिक्षण आणि अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया त्याला अधिक गतिमान करावं यासाठीचे आदेश निर्देवीच ठ्यावे परंतु या जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी संतोष कुमार नायकवाडी यांनी या आदेशाला केराची तुटली दाखवत या आदेशाचं पालन न केल्याचं सुद्धा पुढे येत आहे त्यामुळं जिल्ह्यातील अनुसूचित जातीच्या शाळांमध्ये ज्या कार्यालयातील हे सगळे शिक्षक आलेले आहेत त्या शाळांमध्ये आता त्या ठिकाणी कामकाज आणि अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया मंदावण्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळतेच धन्यवाद अजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी